राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. म्हसळा तालुक्यातील शिवसेनेचे प्रसाद बोर्ले, स्वप्नील चांदोरकर, इम्रान काजी, हेमंत कांबळे, नामदेव धुमकर, इम्तियाज मुकादम यांच्यासह विविध पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या प्रसंगी राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.